इडली बनवायची म्हटलं की डाळ भिजवा, तांदूळ भिजवा, यामध्येच खाण्याचा मूड जातो. आज आपण एकदम झटपट कच्च्या बटाट्यापासून मऊ लुसलुशीत अगदी कापसासारखी जाळीदार आणि सर्व लहान मुलांच्या आवडीची इडली कशी बनवायची हे पाहणार आहोत. यासोबत नारळाची चटणीसुद्धा करणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता करूया रेसिपीला सुरुवात. इडली बनवण्यासाठी इथे मी दोन कच्चे बटाटे पाण्यामध्ये साल काढून भिजत घातले होते. आता हे बटाटे रफली कट करून घेणार आहोत. बटाट्याचे तुकडे करून घेत असताना अशा प्रकारे मिक्सरच्या भांड्यामध्येच कट करून घ्या. बटाट्याचे तुकडे एकदम बारीक बारीक असायला पाहिजेत, म्हणजे हे बटाटे मिक्सरला फिरवत असताना याची एकदम बारीक अशी प्युरी तयार होते. तर अशाच प्रकारे दोन्हीही बटाटे इथे मी एकदम बारीक बारीक कट करून घेत आहे. यासोबतच दोन हिरव्या मिरच्या सुद्धा घेणार आहोत, म्हणजे इडलीची चव एकदम भारी अशी लागते. मिरचीसोबतच अर्धा इंच आले सुद्धा घालायचे आहे. आता हे तिन्ही जिन्नस मिक्सरला एकदम बारीक असे फिरवून घेणार आहोत. हे मिश्रण मिक्सरला फिरवत असताना यामध्ये बटाट्याचा एकही तुकडा राहता कामा नये. तर इथे आपले मिश्रण एकदम स्मूथ असे तयार झाले आहे. आता यामध्ये एक वाटी रवा घालणार आहोत. जाड किंवा बारीक कुठलाही रवा घेतला तरीसुद्धा चालेल. ज्या वाटीने आपण रवा घेतलेला आहे त्याच वाटीने अर्धी वाटी दही घालायचे आहे. दही, रवा आणि बटाट्याचे मिश्रण चांगले एकत्र मिसळून घेऊयात. जर तुम्हाला हे मिश्रण थोडेफार घट्ट वाटत असेल तर इथे तुम्ही थोडासा पाण्याचा वापर केला तरीसुद्धा चालेल. तर इथे आपले मिश्रण एकदम छान एकजीव असे झाले आहे. तयार झालेले मिश्रण साधारण दहा ते पंधरा मिनिटांसाठी भिजत घालणार आहोत, म्हणजे यामधला रवा छान भिजल्या जातो. रवा भिजत आहे तोपर्यंत आपण यासाठी नारळाची चटणी कशी बनवायची ते पाहूयात. तर त्यासाठी इथे मी घेतलेली आहे अर्धी वाटी ओले नारळ, अगदी थोडीशी कोथिंबीर, पाव वाटी शेंगदाणे, अर्धा इंच आल्याचा तुकडा आणि एक हिरवी मिरची. इथे जर तुम्हाला शेंगदाण्याच्या ऐवजी डाळे वापरायचे असतील तरीसुद्धा चालेल. आता हे सगळे जिन्नस मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. यानंतर चटणीची चव अजून छान लागावी यासाठी अर्धा चमचा जिरे घालणार आहोत. यासोबतच चवीनुसार मीठ घालायचे आहे. अगदी थोडंसं पाणी घालून याला बारीक असं मिक्सरला फिरवून घेऊयात. तर इथे आपली एकदम छान एकजीव अशी नारळाची चटणीसुद्धा तयार झाली आहे. या चटणीवरती थोडासा तडका देणार आहोत. तर त्यासाठी एका तडका पॅनमध्ये एक चमचा तेल गरम करून घेतले. तेल चांगले कडकडीत असे गरम असायला पाहिजे.
आता यामध्ये अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरे घालणार आहोत. जिऱ्याचा आणि मोहरीचा चांगला कच्चेपणा कमी झाल्यानंतर सहा ते सात कढीपत्त्याचे पाने घालायचे आहेत आणि तयार झालेला तडका या चटणीवरती द्यायचा आहे. तर इथे आपली फायनली नारळाची चटणी तयार झाली आहे. तयार झालेली चटणी एका बाजूला ठेवून देऊया. चटणी करेपर्यंत इकडे आपला रवासुद्धा छान भिजला आहे. परत एकदा हे मिश्रण चांगले एकत्र मिसळून घेऊयात. इतक्या मिश्रणामध्ये जवळजवळ बारा इडल्या तयार होतात. या मिश्रणाचा इथे तुम्ही ढोकळा बनवला तरीसुद्धा चालेल किंवा या मिश्रणाचा डोसा बनवला तरीसुद्धा चालेल. तुम्ही या मिश्रणाची कन्सिस्टन्सी पाहू शकतात. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे आहे आणि आपण ही इडली इन्स्टंट बनवत आहोत, त्यासाठी यामध्ये अर्धा चमचा खाण्याचा सोडा घालायचा आहे. मीठ आणि सोडा घालून पुन्हा हे मिश्रण चांगले एकत्र मिसळून घेऊयात. सोडा घातल्यानंतर या मिश्रणाला जास्त वेळ ठेवायचे नाही किंवा अजिबात वेळ घालवायचा नाही. लगेचच या मिश्रणाच्या इडल्या तयार करून घेणार आहोत. त्यासाठी बाजूलाच इडलीच्या प्लेटसुद्धा घेतल्या आहेत. सगळ्या प्लेटला चांगले तेल लावून घेऊयात. जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करणे हे पूर्णपणे निशुल्क आहे. सबस्क्राईब केल्यानंतर त्यासोबत बेल आयकॉन देखील प्रेस करा, त्यामुळे येणारी प्रत्येक रेसिपी ही सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर अशा प्रकारे प्रत्येक मोल्डमध्ये एक एक चमचा मिश्रण सोडून घेऊयात. तयार झालेल्या इडलीच्या प्लेट एक एक करून इडली पात्रात ठेवणार आहोत. या प्लेट इडली पात्रात ठेवण्या अगोदर पाण्याला चांगली खळखळ उकळी आली असायला पाहिजे. आता या प्लेट एक एक करून अशा प्रकारे इडली पात्रात ठेवणार आहोत. आता ही इडली दहा ते पंधरा मिनिट मीडियम टू लो फ्लेमवरती शिजवून घेणार आहोत. तर जवळजवळ दहा ते पंधरा मिनिट झाले आहेत आणि इथे आपली इडली छान शिजली आहे. आता एक एक प्लेट बाजूला काढून घेऊयात आणि या इडलीच्या प्लेट पूर्णपणे थंड झाल्यानंतरच एक एक करून या इडल्या डीमोल्ड करून घ्यायच्या आहेत. लक्षात ठेवा, या इडलीच्या प्लेट थंड झाल्यानंतरच इडली छान डीमोल्ड होते. तर इथे तुम्ही पाहू शकतात की एकदम मस्त जाळीदार, मऊ, लुसलुशीत आणि कापसासारख्या अशा इडल्या तयार झाल्या आहेत. आहेत ना एकदम इन्स्टंट, झटपट आणि दहा ते पंधरा मिनिटांमध्येच तयार होणाऱ्या अशा या इडल्या. या इडल्या मुले खूप आवडीने खातात. अशा इडल्या तुम्ही एकदा नक्की बनवून पहा आणि कशा झाल्या हे कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.